सध्या रामटेक वनपरिक्षेत्र हद्दीत येणारा सत्रापूर गाव दिवसेंदिवस होणाऱ्या वाघाच्या हल्ल्याने पूर्णपणे हादरला असून गरीब शेतकरी वर्ग शेती करावयास भीतीपोटी घाबरून गेला आहे. वन विभागाने वाघाला पकडून परिसराबाहेर नेऊन गावकऱ्यांना भयमुक्त करण्याची मागणी भयभीत गावकरी करीत आहे. गेल्या पंधरा दिवसापासून सत्रापूर, बोंद्री, सराखा या शिवारात वाघाचा वावर असून अनेक शेतकऱ्यांच्या शेतात असणाऱ्या जनावरांना वाघाने हल्ला करून ठार केले आहे. पंधरा वीस दिवसात वाघाने बकऱ्या, गोरे गाय यांच्यावर हल्ला करीत सहा पशूंना ठार केले, तर दोन गायी जखमी असून उपचार घेत आहे. सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना वनविभाग नुकसान भरपाई देणार असले तरी शेतकऱ्यात भीतीचे वातावरण तयार झाले असून वाघाचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकात जोर धरत आहे. वन विभाग व्यक्तीचा बळी जाण्याची वाट पाहत आहे काय? दिवसेंदिवस पाळीव प्राण्यावर होणारे हल्ले पाहून संपूर्ण शेतकरी वर्ग भयभीत झाला असून वन विभागावर आक्रोश व्यक्त करीत आहे. एखाद्या व्यक्तीचा बळी जाण्याची वन विभाग वाट पाहत आहे का, असा सवाल गावकऱ्यांनी उपस्थित केला आहे. व्हीकेबी न्यूजसाठी रामटेकहून शेखर पाटीलची रिपोर्ट.